अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गोपितांची बिंधास्त मांडणी करणारं बातमीपत्र कुरंदवाड पोलीस ठाण्याच्या हद्दीतील एका गावातील एका विवाहितेवर लैंगिक अत्याचार झाल्याचे धक्कादायक घटना उघडकीस आले या प्रकरणी पोलिसांनी निखिल संजय कांबळे या संशयित आरोपीला अटक केले पीडित महिलेने दिलेल्या फिर्यादीनुसार आरोपीने तिला घरातून जबरदस्तीने ओढून नेत तिच्यावर लैंगिक अत्याचार केला आणि याबाबत कोणाला सांगितल्यास तिच्या पतीला मारण्याची धमकी दिली या गंभीर गुन्ह्याची तक्रार नोंदवू नये पैसे देतो प्रकरण मिटवा असा दबाव गावातील पोलीस पाटील याचे पती आणि तंटामुक्त समितीच्या अध्यक्ष यांनी पीडित महिलेवर टाकण्याचा प्रयत्न केल्याचंही फिर्याद पीडित महिलेनं दिल्यानं या दोघांविरुद्ध पोलिसांनी अदखलपात्र गुन्हा दाखल केला पीडित महिलेचा तिच्या पतीसोबत बारा तारखेला रात्री घरगुती कारणावरून वाद झाला होता त्यामुळे ती घराच्या दारात बसली होती मध्यरात्री दोनच्या सुमारास संशयित आरोपी निखिल कांबळे यांनी तिचं तोंड दाबून तिला जबरदस्तीनं घराच्या मागे नेलं आणि तिच्यावर लैंगिक अत्याचार केला त्यानंतर त्याने पीडित महिलेला कोणालाही सांगितल्यास तिच्या पतीला जीवे मारण्याची धमकी दिली पीडित महिलेने घडलेला प्रकार आपल्या कुटुंबियांना सांगितल्यानंतर त्यांनी कुरुंदवाड पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली पोलिसांनी तातडीनं कारवाई करत संशयित आरोपी निखिल कांबळेला अटक केली त्याला जयसिंगपूर येथील जिल्हा सत्र न्यायालयात हजर केलं असता न्यायालयीन कोठडी सुनावली आहे